नमस्कार मंडळी, ज्ञानप्राप्ती यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. रुक्मिणी लाजली विठ्ठलाला, रुक्मिणी लाजली विठ्ठलाला, विठ्ठलाने ऐसी केली लीला, विठ्ठलाने ऐसी केली लीला, भरजरी शालू घेऊन दिला, भरजरी शालू घेऊन दिला. रुक्मिणी बोले चोळी नाही त्याला, रुक्मिणी बोले चोळी नाही त्याला, चोळी नाही त्याला. रुक्मिणी लाजली विठ्ठलाला, रुक्मिणी लाजली विठ्ठलाला, विठ्ठलाने ऐसी केली लीला, विठ्ठलाने ऐसी केली लीला. सोन्याचा हार घेऊन दिला, सोन्याचा हार घेऊन दिला. रुक्मिणी बोले दोरी नाही त्याला, रुक्मिणी बोले दोरी नाही त्याला, दोरी नाही त्याला. रुक्मिणी लाजली विठ्ठलाला, रुक्मिणी लाजली विठ्ठलाला, विठ्ठलाने ऐसी केली लीला, विठ्ठलाने ऐसी केली लीला. नाकातली नथ आणून दिली, नाकातली नथ आणून दिली. रुक्मिणी बोले मोती नाही त्याला, रुक्मिणी बोले मोती नाही त्याला, मोती नाही त्याला. रुक्मिणी लाजली विठ्ठलाला, रुक्मिणी लाजली विठ्ठलाला, विठ्ठलाने ऐसी केली लीला, विठ्ठलाने ऐसी केली लीला. विठ्ठल बोले रुक्मिणीला काय आणू तुला, विठ्ठल बोले रुक्मिणीला काय आणू तुला, सर्व चुका दिसतात तुला. रुक्मिणी बोले विठ्ठलाला काय नको मला, रुक्मिणी बोले विठ्ठलाला काय नको मला, सौभाग्याचा धनी शोभून दिसतो मला, सौभाग्याचा धनी शोभून दिसतो मला, शोभून दिसतो मला. धन्यवाद.